चारशे वर्षाची परंपरा असलेली हजरत वली हैदरशहा रहमतुल्लाह अल्ह दर्गा इथे दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा दोन दिवसीय उरूस जत्रेला सुरुवात झाली आहे. मुख्य म्हणजे या जत्रेला महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री तथा Gadchiroli जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राजे अमरीशराव आत्राम यांनी उरूस जत्रेला येऊन आपली मन्नत अदा केली आहे. त्यानंतर दोन दिवसीय कव्वाली कार्यक्रमाला अध्यक्षस्थान भूषवलंय. यानंतर त्यांच्या हस्ते उद्घाटन करून नंतर कव्वाली कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे.
अ, नमस्कार. अ, हजरत वली हैदर शाह रहमतुल्लाह अलैचा हे उर्से पाक दरवर्षीप्रमाणे यंदाही अठ्ठावीस एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसला इथं साजरा करण्यात येत आहे आणि सिरोंचा तहसीलचा हा मोठा सण मानला जातो आणि Gadchiroli जिल्ह्यात हा दुसरा मोठा सण आहे. आणि या उर्स जत्रेत अ, महाराष्ट्रातले नव्हे तर तेलंगणा, छत्तीसगड, आंध्र प्रदेशमधून भाविक येतात आणि दोन दिवस इथं मुक्काम मुक्काम करून इथं भाविक हजरत वली हैदर शाह रहमतुल्लाह अलैच्या या दर्ग्यामध्ये पूजा अर्चना करतात, दुआ करतात आणि आपले प्रसाद घेऊन जातात. आणि त्याचप्रमाणे सर्व धर्म समभावातला हा एक मोठा उत्साह अ, मानला जातो आणि दोन दिवस इथं खव्वालीचा कार्यक्रमही साजरा करण्यात येते. दोन दिवस एक जेंट्स आणि एक लेडीज इथं येऊन रात्रभर खव्वाली चालते आणि अ, दहा पंधरा हजार भाविकांच्या भाविक इथं उपस्थित राहतात. त्याचप्रमाणे दोन दिवसानंतर तिसऱ्या दिवशी सकाळी पहा पहाटे पाच वाजता हजरत वली हैदर शाह रहमतुल्लाह अलैचा झेंडा अवतरण कार्यक्रम होते. मग नवीन झेंडा इथं चढवण्यात येते. अशा प्रकारे हा कार्यक्रम साजरा करण्यात येतो.
Shyam Bejjanwar, Star Maharashtra News, Gadchiroli. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.